आपल्या प्रपंचात ऐकायला भेटतील का? गावात बाजारात नाहीत महाराज. ह्या ह्या संतांच्या मांदियाळीमध्ये विषय महाराज हा. म्हणून माऊली ज्ञानेश्वरीमध्ये जे सांगतायत ना महाराज, अभ्यासा होणी गण. अभ्यास म्हणजे काय? तर अभ्यास म्हणजे नित्य नेमानं त्या ठिकाणी भगवंताच्या नामाचा ध्यास, नामाचं चिंतन करत राहणं, याला अभ्यास म्हणतात महाराज. सतत सतत एकच गोष्ट. भलं एक भला मोठा कासरा जरी घेतला ना महाराज, कासरा जुना, त्याचा वेढा घातला तरी त्या झाडाच्या खोडाला वेढा येत नाहीये, आणि ते झाड तर मात्र तोडायचं आहे. काय करायचंय? ते तोडायचंय. आता एक जण कुऱ्हाड घेऊन गेला आणि जोरात कुऱ्हाड घातली महाराज. ते म्हणलं हे काय नाही खरं, कुऱ्हाड घातली तरी ते तुटत तुटणार आहे का? ते तुटणार नाही का? पण काय करावं लागेल? सतत सारखे काय करावं लागतील? तिथं घाव घालावे लागतात. तो अभ्यास जर सा सारखा केला तर एकच काय अशी दहा झाडं तुटतील महाराज, पण सारखा अभ्यास करावा लागतो.
इकडे आलोय का प्रवचनाला?
<clears throat> म्हणून तो अभ्यास त्या ठिकाणी सांगितला. नामचिंतन या मनुष्य देहाला आल्यानंतर जो जीव सद्गुरूला शरण जातो, हा बर का, सद्गुरूला सुद्धा शरण जाण्यासाठी पहा, या मनुष्य देहाला आलेल्या जीवाकडे जर दृष्टी टाकली ना तर हे जीव चार गटात मोडतात महाराज.
पाहिजे पाहिजे.
संतांनी चार विभागात विभागणी केली. <clears throat> कोणते चार विभाग? काहीला संत म्हणले हे पामर आहेत. काय आहेत? पामर. दुसरे सांगितले म्हणले हे विषयी आहेत. आणि तिसरा वर्ग म्हणले हा जिज्ञासू आहे. आणि चौथ्याचा जर विचार केला तर ते म्हणले हे ज्ञानी आहेत. पहा, पण हे सगळे जर एकत्र आले ना महाराज, ज्ञानाचा उपयोग जिज्ञासूला होईल, जिज्ञासूचा ज्ञानाचं पाहून विषय बदलेल, आणि विषय थोडाफार कुठेतरी बदलतोय. काही चार शब्द जर त्या पामराच्या कानावर पडले तर पामर सुद्धा बदलण्याची शक्यता आहे महाराज, पामरही बदलेल. म्हणून संतांनी मांदियाळी केली, उपक्रम राबवले, दिंड्या काढल्या, देवळात भजनं ठेवली, आषाढी कार्तिकी वाऱ्या केल्या. मग हे सगळं कशासाठी केलं? तर या जीवाचं परिवर्तन होण्यासाठी महाराज. आता हा पामर म्हणजे काय? पामर म्हणजे ज्याला काहीच कळत नाही महाराज. योग्य काय हे कळत नाही, अयोग्य काय ते कळत नाही. आज एकादशी आहे ना, <clears throat> एकादशीच्या दिवशी आता एखाद्याचं लग्न कार्य येतं पहा कधी कधी, किंवा एखाद्याचं श्राद्ध असतं.
त्या टायमाला काय केलं जातं हो मंडपामध्ये? कार्यक्रम तर होतो, पण म्हणले भोजनाच्या पंगती आहेत. त्या टायमाला पंगत कशा कशाची ठेवल्या जाते? ज्यांना उपवास आहे त्यांना फराळाची, आणि ज्यांना उपवास नाही त्यांना त्यांना म्हणजे नेहमीचा जो आहार आहे तो गुलाबजामुची पंगत आहे. आता काही मंडळी अशी आहे महाराज, फराळाचं येऊ द्या तेही चालतं आणि गुलाबजामू सुद्धा. आता हा कोण आहे, पामर आहे का कोण आहे? <clears throat> म्हणजे सगळं चालतं महाराज त्याला. तो एक पामर जीव असतो. आणि त्याच्या पुढे जर विचार केला, जो विषयी असतो ना महाराज, विषयी फक्त विषयांचा भोग आणि चांगल्या विषयांचा भोग लागतो. कशाचा? चांगली चांगली विषय भोगायला लागतात. थाटात मान पान सगळ्या गोष्टी लागतात महाराज. कोणाला? जो विषय आहे ना महाराज, हा हजारो पब्लिक पुढे असेल तरच आपला कार्यक्रम ठेवायचा, नाही तर ठेवायचा नाही. अहो ती फेट्याची मिरी सुद्धा अशी अशीच पाहिजे, हा ती सिस्टीम अशीच पाहिजे, अमुक पाहिजे. हे सगळे असे मोठमोठाले जे चांगल्यापैकीचे उत्तम प्रकारचे भोग भोगायला मिळतात ना, ते भो त्याची इच्छा ज्याच्याकडे तो विषयीच आहे महाराज. <clears throat> मग असा विषय वर्ग जो आहे तोही खूप मोठ्या प्रमाण प्रमाणात आहे महाराज. आज जर विषय जर विचार केला ना महाराज, आज जर विचार केला तर परमार्थात सुद्धा पहा बर का, पामर वर्ग तर आहे बिचारायला कळत नाही, पण परमार्थात असून महाराज जरी बनलो ना महाराज आम्ही, तरी सुद्धा आम्ही आमच्या मनाला विचारून पाहिलं पाहिजे. आम्ही खरंच भगवंताची मागणी करतो, तो भगवंत प्राप्त व्हावा ही अंतःकरणाच्या ठिकाणी इच्छा आहे का कार्यक्रमाच्या जास्त तारखी मिळावा, आम्हाला थोडे दोन पैसे मिळावा, किंवा आमच्या अजून काय काय इच्छा आहेत महाराज? काय <clears throat> जर ती इच्छा असेल ना महाराज, पहा बर का, तर शंभर टक्के तो सुद्धा विषयीमध्येच मोडतो. आम्हाला देव पाहिजे का देवाकडचं? विचार करा बरं का, थोडं चिंतन आहे. पहा, आम्हाला देव पाहिजे असे म्हणणारे मोठ्यावर मोजा एवढे, पण काय पाहिजे आम्हाला? देव पाहिजे का देवाकडचं?
देवाकडे.
आणि देवाकडचं जर मिळत असेल तर आम्ही काही करायला तयार आहेत महाराज. हा तुम्हाला साधा दृष्टांत सांगतो. आता आप्पा आलेले आहेत, मी थोडं एक दोनच मिनिटं घेतो वेळ. <clears throat> दृष्टांत सांगतो महाराज. पहा, दुर्योधन आणि अर्जुन युद्धाच्या तयारीला लागलेले आहेत महाराज. धर्मयुद्ध आहे. कोणचं धर्मयुद्ध आहे महाराज. त्या युद्धाच्या तयारीला लागलेले आहेत. जो तो आपापल्या परीनं त्या ठिकाणी सर्व सामुग्री गोळा करतोय युद्धाची. आणि योगायोगाने शेवटच्या टप्प्यामध्ये श्रीकृष्ण भगवान त्या ठिकाणी झोपलेले आहेत आणि तिथं दुर्योधन पोहोचतो. आणि दुर्योधन पोहोचला की भगवंताच्या उशाला जाऊन बसतो.
कार्यक्रमाला आलो कार्यक्रमाला आलो होतो.
आणि त्यानंतर तिथं अर्जुनही येतो ना, अर्जुन मात्र पायथ्याला बसतो आणि अर्जुन पायथ्याला बसतो आणि देवाची जाग आली का पहिला देवाला अर्जुन दिसतो. अर्जुनाला विचारतो, अरे कधी आला अर्जुना? तेव्हा दुर्योधन काय बोलतो? अहो दुर्योधन म्हणतो, देवा मी आधी आलोय, माझा अधिकार अगोदर आहे, मी आधी मागणार आहे. मग तेव्हा देव म्हणतात, दुर्योधना तुझं म्हणणं बरोबर आहे, मी एक काम करतो, मला वाटणी तर घालू दे ना, वाटणी घालतो, माझ्याकडे असणारे हत्ती घोडे रथ ते काय जी सैन्य असणे सगळं एका बाजूला आणि मी एकटा एका बाजूला आहे. कोण? देव. <clears throat> मी एकटा एका बाजूला आहे, पण त्याच्यातही अजून ऐक दुर्योधना, अरे मी जरी असलो तर मी शस्त्र हातात घेणार नाही, सांगितल्या तर हिताच्या दोन गोष्टी सांगेल, याच्या पुढे मी काय करणार नाही, बघ तुला काय पाहिजे. आता दुर्योधनाने काय मागितलं? अहो सगळं देवाकडचं मागितलं महाराज. देव मागितला का? नाही मागितला महाराज. आता अर्जुनाला विचारलं, अर्जुना तुझं काय मत आहे बाबा? <clears throat> अर्जुनाने स्पष्ट सांगितलं महाराज, देवा मला तू फक्त मला पाहिजे, बाकी काही लागत नाही. मला सांगा, आज जर आपण देवळात जाऊन मंदिरात जाऊन देवाकडचं जर मागत असू तर आपण कोण आहेत असं बारीक विचार करून पहा बरं.
हॅलो.
आपण अर्जुन आहेत का दुर्योधन? आपला आपण शोधा महाराज, आहे का नाही?
अहो, कार्यक्रमाला आलेलो आहे.
हा, म्हणून त्या ठिकाणी सांगितलं, हा विषय म्हणजे काहीतरी मागतोय, त्याची इच्छा आहे.
कार्यक्रमाला आलेलो आहे, करतो नंतर.
देव सोडून इतर गोष्टी विषय त्याला आवडतात, हा विषय आहे. आणि त्यानंतर जो जिज्ञासू आहे ना महाराज, जो जिज्ञासू आहे ना महाराज, हा दुर्मिळ होत चाललाय आता. काय पहिला तरी होता, नव्वद टक्क्यापेक्षा जास्त टक्केवारीमध्ये आज विचार केला तर पामर आणि विषयी मोडतात महाराज.
अहो, कार्यक्रमाला आलेलो आहे, नंतर करतो.
किती? नव्वद टक्केवारीपेक्षा जास्त टक्केवारी आहे. आता राहिलेल्या टक्केवारीमध्ये जे जिज्ञासू आहेत ना महाराज, यांची टक्केवारी चार पाच टक्के आहे महाराज. किती?
अहो, कार्यक्रमाला आलेलो आहे, नंतर.
<clears throat> चार पाच टक्के. आणि संत त्या ठिकाणी जिज्ञासूची भूमिका मांडताना बोलतायत, ते म्हणतात, काही मी उद्धार पावेल, काही कृपा करील नारायण, आईसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे.
कार्यक्रमाला आलेलो आहे, नंतर करतो.
अशी किती तीव्र इच्छा आहे हो भगवंताला जाणून घेण्याच्या तीव्र इच्छा ज्याच्याकडे ना महाराज, त्याला जिज्ञासू म्हणतात महाराज. आणि ह्या जिज्ञासूला असं वाटतं, पुसावेची हेची वाटे, जे जे भेटे तयाशी. त्याला असं वाटतं जे भेटतोय त्याला हेच विचारावं की तो देव मला कधी मिळेल, तो देव मला कधी मिळेल. म्हणजे अशी ज्याची तळमळ आहे ना महाराज, त्यालाच असं वाटतं की आपल्या जीवनात खरे गुरु भेटावे.
आणि ते गुरु भेटले ना तर मला सत्य गोष्ट कळणार आहे आणि मला सत्य जाणून घ्यायचंय महाराज. त्याच्यासाठी जीवनात खरी गुरुची गरज आहे. आणि गुरु एकदा मिळाले रे मिळाले की गुरुने जो बोध दिलेला असतो ना महाराज, त्या बोधाचं चिंतन करणं याला अभ्यास म्हणतात. का ग्रंथ पाठ करण्याला पाठ पाठांतर हा विषय बुद्धिरूपी कपाटात ठेवण्याचा माल आहे. ज्याचं कपाट मोठं तो साठवून ठेवू शकतो. पण भगवंताचं नाम चिंतन तुमच्या आमच्या जीवनाचा उद्धार करणार आहे. म्हणून साधू संतांनी आधीच प्रमाण लिहून ठेवले महाराज. <clears throat> कलियुगी उद्धार हरीच्या नामे, भगवंताच्या नामाने उद्धार होणार आहे. म्हणून जे गुरुनी नाम चिंतन दिलंय त्या नामाचं चिंतन करणं याला अभ्यास म्हणतात. आणि हा अभ्यास जर आपण सारखा केला, सतत जर आपण अभ्यास केला तरी सुद्धा माऊली म्हणतात हे अभ्यासापेक्षा श्रेष्ठ आहे. काय? अभ्यासाहुनी गहन पार्था मग ज्ञान. ते ज्ञान झालं पाहिजे. गुरुने अभ्यास दिला, पहिलं चिंतन झालं, प्रबोध केला. आता प्रबोध नुसता म्हणत बसायचा आहे का? नाही महाराज. तो प्रबोध काय म्हणतो, तो प्रबोधाचा उपदेश मला काय आहे हे प्राप्त होणं म्हणजे ते गुरु ज्ञान दिलेलं असतं महाराज. ते ब्रह्म मी आहे, ते ब्रह्म मी कसं आहे याचं ज्ञान प्राप्त होणं हे त्या नामचिंतनापेक्षाही श्रेष्ठ आहे महाराज. म्हणजे आहे नामचिंतनापेक्षा श्रेष्ठ ते ज्ञान होणं. आणि ते ज्ञान जर झालं ना, माऊली त्या ज्ञानाला म्हणतात ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी हाती आणावे तरी संताया भजावे सर्वेस्वेसी. म्हणजे सद्गुरूला शरण गेल्याशिवाय ते ज्ञान सुद्धा प्राप्त होणार नाही. म्हणजे अभ्यास तर करा, पण अभ्यास दिला म्हणले प्रबोध झाला किंवा गुरुकुल मुखातून नाम मिळवलं, आमचं भागलं, इथं नाही भागणार. हा, त्याच्यासाठी पुढे ज्ञान प्राप्त झालं की मग हा चराचरातला देव कळतो महाराज. हा, आणि मग त्याच्या भक्तीमध्ये फरक पडतो. मग काय करतो तो, तो सर्वांची भक्ती सेवा भक्ती उतरते पुढे महाराज. म्हणून ज्ञान श्रेष्ठ सांगितलं. पण ज्ञान जरी झालं, पहा बर का, ते नुसतं शब्द ज्ञान नको महाराज, ते ज्ञानापेक्षा पुढे निघायचंय. म्हणून इथं ओवीत म्हटलंय अभ्यासाहुनी गहन <clears throat> पार्था मग ज्ञान, आणि ज्ञानापासून ध्यान विशेष. जे ध्यान केलं पाहिजे, ध्यानस्थ अवस्थेत बसलं पाहिजे, चराचरातला देव ज्ञानदृष्टीने पाहिला पाहिजे, देवरूप होण्याचे प्रयत्न केले पाहिजे. म्हणून ध्यान श्रेष्ठ. आणि ध्यानापेक्षा मग कर्म फल त्यागू, कर्माच्या फळाचा त्याग, कर्म करीत राहायचं, त्याची इच्छा आहे कर्म करत राहायचं, कर्माला काय फळ येतील त्याचा विचार करायचा नाही. आपली सत्कर्माची कर्म करायची, परंतु फळाची अपेक्षा ठेवायची नाही. म्हणून मग कर्म फल त्यागू तो ध्यानाहुनी चांगू आणि त्यागाहुनी भोगू शांती सुखाचा. त्या त्याग करणारापेक्षा, माईक पदार्थांचा किंवा त्या फळांचा त्याग करणारापेक्षा जो शांती नावाचं सुख भोगतो तो श्रेष्ठ आहे महाराज. आज ती शांती कुठं मिळेल बरं आपल्याला? शांती भोगण्यासाठी आज खऱ्या खऱ्या अर्थाने जर विचार केला ना तर आज लोकांतात गेलं ना तर शांती नावाची गोष्ट मिळत नाही महाराज. तुम्ही दिंडीत जा, नाही तर तुम्ही कुठे एखाद्या मठात जाऊन बसा, तरी सुद्धा शांती आज मिळणं सोपं नाही. ज्ञान्यांची गर्दी झाली, कोणत्या शब्द ज्ञानाची खूप मोठी गर्दी झाली आणि माझंच खरं याचंच खोटं त्यांचंच असं, तो याच पंथाचा तो त्याच धर्माचा, हा झगडाच चालू आहे महाराज. काय हा झगडा चालू आहे महाराज, इथं द्वैत हटलेलं नाही. आणि संतांचा विषय असा आहे की बुद्धीचं द्वैत हे गेलं पाहिजे. काय गेलं पाहिजे? <clears throat> बुद्धीचं द्वैत गेलं पाहिजे महाराज. म्हणून त्या ठिकाणी शांती सुखाचा सगळ्यात श्रेष्ठ आहे, जो शांतीचा भोग घेतो. म्हणून तुकोबाराय सुद्धा म्हणले महाराज, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत. मस्त एकट्याने येऊन बसायचं, भजन करायचं महाराज. निसर्ग चिंतन त्या निसर्गामध्ये एकट्याने बसून भजन जरी केलं तर तिथं शांती नावाची गोष्ट प्राप्त होते. आणि तो अभ्यास झाला ना तर तुम्ही चार दहा वीस पन्नास हजारो लोकात राहून किती असू द्या, तुम्ही त्यामध्ये जर बसले ना महाराज तरी सुद्धा तिथं सुद्धा गर्दीत सुद्धा तुम्ही शांती उपभोगू शकता. ही साधना आहे. आणि ही साधना जर केली तुम्ही चालता फिरता, कोणी भांडायला आला, कोणी काही असू द्या, कोणी शिव्या जरी घातल्या ना महाराज, कोणी पागल म्हणला, वेडा आहे, काही म्हणू द्या, पण तुमची शांती ढलता कामा नये. आपल्या शांतीत राहता येईल ना तो श्रेष्ठ आहे महाराज. हा, म्हणून त्या ठिकाणी मग शेवटी माऊली म्हणले आयशी या वाटा. साधकाला जर खरंच परमार्थ करून ते प्राप्ती करायची शांतीची तर याच वाटा आहेत. अभ्यास करता करता गुरुच्या मार्गातून पुढे जाणे. <clears throat> आयशी या वाटा यहीच पहिना सुभटा आणि शांतीचा माझी वटा ठाकीला जाणे. म्हणजे अशाच वाटेने जर तो पुढे आला आणि शांत रूप जर झाला, तो चालता फिरता बोलता ते वर्तत दिसती देही, परी ते देही ना माझे ठाई, आणि मी तयेचे हृदयी समग्र असे. तो भरल्या बाजारात बाजार करीन पण अंतरंगाची शांती ढळू देणार नाही. तो त्याच्या मस्तीत राहत असतो आणि असा साधू जगाला कळतच नसतो. हा, तो त्याच्या महिमेत राहतो, ते ते आपल्यासारखा वागत असतो. असा साधू, अशी साधना आणि परमार्थात साधनेला खूप महत्व आहे.
साधना ही केली पाहिजे. म्हणून गुरु दाविली या वाटा, येऊन या विवेक तीर्थ तटा आणि धुवून या मळकटा बुद्धीचा त्याने. खऱ्या अर्थाने परमार्थ करत असताना आपल्या बुद्धीचा हळूहळू मळ नावाची गोष्ट गेली पाहिजे. आणि तो मळ म्हणजे द्वैत नावाचा मळ बुद्धीला लागलेला आहे. आणि ह्या द्वैत ज्या दिवशी बुद्धीचं जाईल त्या दिवशी बुद्धी सम झाल्याशिवाय राहणार नाही. पहा बरं का, <clears throat> समबुद्धी होते. आणि जर समबुद्धी झाली तर माऊली हरिपाठात सांगतात, समबुद्धी घेता समान श्रीहरी आणि समाधमावरी हरी झाला. आता किती सोपी वाट सांगितली महाराज. आणि ही बुद्धी सम करण्यासाठी असा तो विषय म्हणून परमार्थ सांगितला साधू संतांनी दाखवलेल्या वाटा. त्यातल्या आजची ही कार्तिकी एकादशी आणि या एकादशीच्या निमित्तानं आपला हा चाललेला उपक्रम, या उपक्रमामध्ये असताना थोडासा वेळ होता, त्या वेळेमध्ये थोडंसं प्रवचन करायचं ठरलं, म्हणून या ठिकाणी थोडेसे दोन शब्द या ठिकाणी मांडले. या ओवीवर बोलत असताना जे योग्य असेल ते साधू संतांचं, माझ्या गुरूंचं आहे. आणि ज्याच्यातून बोलण्याच्या ओघामध्ये जर काही शब्द चुकीचा गेला असेल किंवा अपशब्द एखादा आला असेल तर त्याची या ठिकाणी क्षमा मागतो आणि या ठिकाणी या अल्पशा प्रवचनरूपी सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देतो. यानंतर या ठिकाणी आमचे गुरुवर्य हरिभक्त परायण नामदेव आप्पा बिलाडे या ठिकाणी उपस्थित बऱ्याच वेळचे झालेले आहेत, तरी मी त्यांना त्या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी थोडा वेळ आमचे भजनी पखवाज वाजवणारे हार्मोनियमवाले ते सगळे येत आहेत, तोपर्यंत त्या ठिकाणी त्यांनी प्रवचनरूपी सेवा करावी अशी विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हरी.